चला तर Naad Khula Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळचे 6:30 वाजले आहेत. हे बघा मी किती बटाटे, 1 किलो बटाटे घेतलेत. आता मी याला कुकर लावणार आहे. हे बघा आपले बटाटे शिजून झालेत. मी कुकरला जरा जास्त शिजलेत कारण मी शिजवले त्याला जास्त. त्यानंतर कांदा टोमॅटो चिरून घ्यायचे. जरा जास्त शिजून घेतले तुम्ही, कारण मी डोस्यासाठी बटाट्याची भाजी करत आहे. हे बघा मी आता घेतलाय कांदा, एक कांदा घेतलाय, मिरची घेतली, कडीपत्ता. आता मी याला चिरून घेणार आहे. हे बघा कांदा मी धुवून घेतलाय, आता याला चिरून घ्यायचंय लांब लांब.
टमाटा टाकला आहे. आता हलवून घ्यायचं व्यवस्थित 1-2 मिनटं. हे बघा, आपला बटाटा कापून झाला आहे आणि आपलं हे कांदा टोमॅटो पण भाजून झालं आहे. आता हळद टाकून घ्यायची आपली. हे बघा, मी हळद टाकते आता. आता हलवून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा, आता मी याच्यामध्ये बटाटा घालून घेणार आहे. हे बघा, आता मी बटाटा ॲड करणार आहे. आता कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. हे बघा, कोथिंबीर टाकत आहे मी.
आता आपण याच्यामध्ये पाणी टाकत आहोत. हे बघा, आता मी याच्यात पाणी टाकत आहे. तर ह्याला व्यवस्थित आपण हे बघा, एक नंबर दिसते. हे बघा, आपला बटाटा तयार झाला आहे. एक नंबर दिसायला आणि खायलाही खूप टेस्टी झाला आहे. आता मी डोसा बनवून घेते. मी इथं घेतले खोबरं आणि फुटाणे. आता आपण आणि लसूण घातले, चटणी वाटून घेणार आहे. 4 ते 5 मिरच्या घालणार आहे मी. हे बघा, आपलं डोस्याचं बॅटर आहे. हे मी घरीच केलेलं आहे. याची पण मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. हे बघा, असं स्मूथली. चला तर आता मी डोस्यासाठी तवा घेतला आहे. आता आपण डोसा करून घ्यायचा आहे. हे बघा, मी तेल घालून घेतलं होतं आधी आणि त्याला ओल्या कपड्याने ना असं पुसून घ्यायचं आहे तवा स्वच्छ. त्यानंतर आपण डोसा करून घ्यायचा आहे. हे बघा, आपण डोसा करायचा आहे. हे बघा, ऑटोमॅटिक उठतं, चिटकत नाही, काही नाही. सॉरी, हे बघा, जाळीदार झाले आहे, क्रिस्पी पण झाला आहे. याच्यापेक्षा कडकही होतं, तेही मी तुम्हाला दाखवते करून. हे बघा, आपलं ताट तयार झालं आहे नाश्त्यासाठी. हे बघा, एकदम क्रिस्पी आहे. बटाटा, सांबर आणि आपली सुकी चटणी.